हाय फ्रेंड्स, सुंदर झाला ना केक? किती सुंदर वाटते. तर चला कसा बनवायचा तेच बघूया. पायनॅपल फ्लेवरचा केक मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, छान मस्त केला होता. आणि आता करूया चॉकलेट केक. तर नेहमी चॉकलेट केक असतात म्हटलं, आता चॉकलेटच पण डिझाईन वेगळी, थीम वेगळी. तर आज आपण जंगल थीमचा केक बनवणार आहोत. तर त्या ठिकाणी मस्त असा ग्रीन कलर कसा बनवायचा, थीम कशी द्यायची, तर तेच बघूया. नेहमीप्रमाणे 3 लेअर करून घेतल्या, भरपूर सॉस टाकून मस्त असा केक सोक करून घेतला. या ठिकाणी मी 1 kgचा केक बनवत आहे, पण हाफ kgचा टीन होता, तर त्या टीनमध्ये मी हा बेक करून घेतला. आणि बेक केल्यानंतर मस्त अशी क्रमकोट करून 10 मिनिट फ्रीजरला सेट करून ठेवला. फ्रीजरला सेट झाल्यानंतर बाहेर काढला, पुन्हा व्हाईट क्रीममध्ये ग्रीन कलर ॲड केला आणि छान अशी प्रॉपर त्याला फिनिशिंग दिली. फिनिशिंग दिल्यानंतर जवळजवळ मी एक 15-20 मिनिट फ्रीजरला ठेवला तो आणि मगच बाहेर काढला. कस्टमरला देण्याच्या अगोदरच त्याच्यावर टॉपर्स ते लावले छान असे आणि मग मी तो त्यांना दिला. त्याच्यावर मी यश नावाचे अल्फाबेट लेटर कसे बनवले तर ते पण मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे, तिथे तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. बघा किती सुंदर डिझाईन झाली, टॉपर्स छान लावले. केक आवडला ना? आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा.